Good morning, welcome back to new vlog. आज सकाळी सकाळी मी घातलेला आहे आमरस पुरी कढी भातचा घाट. आ, निमित्त असं आहे की याराची जी ताई आहे दीप्ती, जी तिच्या सोबत असते, तिचा आज बर्थडे आहे. म्हटलं चला सेलिब्रेशनला काहीतरी कारणच लागतं, तर सेलिब्रेशन निमित्त आम्ही आमरसपुरी केलेली आहे. यारा पण आवडीने आमरसपुरी खाते. पुऱ्या लाटून झालेल्या आहे, आमरस रेडी आहे. आता कुरडई पापड तळते. आता सीझन आहे म्हटल्यावर काय सगळ्या गोष्टी बनवून खाल्ल्याच पाहिजे ना, आणि सेलिब्रेशनला काय काही निमित्तच लागतं ना. सो सकाळी सकाळची ही गडबड सुरू आहे. आमरसपुरी खाऊन धारातून झोपलो आम्ही. आता उठलो, शूटला जायचंय पण लक्षात नाही, आवरते आता पटकन. उठल्यावर शोधणार आहे ती, कुठे गेले मम्मी, कुठे गेले. की आज दहा वाजणार आहेत बघ. सेट घराजवळ असल्याचा फायदा आहे. ॲक्च्युली घर जवळ घेतलं ना ते बरंच झालं. जसं लेट जाता येतं, उशीरही झाला तर पटकन पाच मिनिटात घरी येता येतं. चला आता लिफ्ट येते म्हणून बोलते तुमच्याशी. चला जाऊया. सेटवर पोचून रेडी होते. रेडी करणारे आहेत जिग्नेशजी आणि तुझं नाव सांग भाविका. भाविकाच. नाही, मी संभेराव म्हणणार होते ना चुकून. सगळ्यांचं असं म्हणणं आहे की तू संभेराव, नम्रता संभेराव सारखी दिसते. हळू मुद्दाम बोलते कारण इकडे ताई आराम करतायत. आणि मी रेडी झालेली आहे. सीन पण लागलेला आहे, सीनला जाऊया. Chetan, Chetan happy birthday.
Thank you ma'am.
Chetanji हे आहेत आमचे असिस्टंट डिरेक्टर. आज त्यांचा वाढदिवस आहे, जन्मदिवस आहे. हे खूप गोड बॉय आहे तो, गुड बॉय आणि गोड बॉय आहे.
लाजतोय तो ब्लॉग मध्ये, असं लाजल्याला चालणार नाही.
लाजू दे आज त्याचा birthday. So anyway happy birthday. Ice cream मिळाले आम्हाला.
Thank you ma'am.
का खरंच किती लाजतोयस चेतन तू. <laughs> अरे माझ्या आठवणीत राहिले सगळं. मी जेव्हा म्हातारी होईल, ब्लॉग बघेल, तेव्हा काय मेमरीज असतील या. हो की नाही, हो की नाही ग? ही तन्वी म म्हणजे काय. Enjoy your day.
Thank you so much.
एकदम ब्लॅक ब्लॅक फ्लॅग लगाओ बैकग्राउंड का.
लाइट डाउन कर. ब्लैक फ्लैग लगाओ बैकग्राउंड से.
छोटूस गिफ्ट आहे एकदम.
माझ्यावर गिफ्टची बरसात सुरू आहे सध्या.
मला पॅक करायला नाही मिळालं ते गिफ्ट पण.
गिफ्ट महत्वाचं आहे ग पॅकिंग पेक्षा.
भावना महत्व.
छोटूस गिफ्ट आणलं.
मस्त आहे, मस्त आहे.
क्यूट ब्रेसलेट आहे, हे क्यूट कानातले आणि हे क्यूट असं छोटं one piece.
असंच आहे Cute. Thank you, thank you so much.
Thank you, thank you.
ते घालून बघ, तुला ते वन पीस वर वगैरे खूप छान वाटेल म्हणून.
हा जरासं, हा वन पीस पर ऑफकोर्स. ऍक्च्युली मला तुला आणि सगळ्यांना एक चांगलं गिफ्ट द्यायचंय, पण ते आता कधी देणं होईल माहिती नाही.
मी राघूसाठी पण आणलंय.
हा रागू नाहीये ना, पण आता ह्याच्यावर छानच नाही दिसणार.
हा, आज नाही, ह्याच्यावर नाही, तू वन पीस वर.
सो हे पॅकिंग हा काढणं बरोबर नाही, ह्याचं सगळं सेटिंग निघून जाईल.
ये माझा पण बर्थडे येतोय अकरा जुलैला माझा वाढदिवस आहे.
Thank you, thank you. कधी आहे पटकन सांग. ओ विश करा मौसमी ताईला तिच्या बर्थडेला. सीनच्या मध्ये थोडासा वेळ आहे, पाच मिनिटं वॉक करते आणि मला इथे वॉक करायला खूप आवडतं. एवढा एवढा स्पेस आहे ना. नाश्ता ब्रेक झालेला आहे, नाश्ता करूया. काय ना काय नाश्त्यात ते बघूया जरा आज. काय नाश्त्यात बघूया काय आहे.
आताच बसू कारण गरम होतंय ग बाहेर खूप.
आताच बसताय? हा
आणि खुर्च्याही मांडल्या.
हो, खुर्च्या तर दिसत नाही. बघूया काय आहे. इडली चटणी, येस घेऊया. आणि पॅकअप झालेलं आहे. वा किती मज्जा वाटते ना एक सीन करून पॅकअप झाल्यावर जो आनंद होतो ना, कशातच नाही, कशातच नाही. बरं चला लवकर जाते. याराला घरी अचानक ताप आलाय. कैलासचा आत्ता फोन आला होता, तो औषध घेऊन गेलाय. तिला बहुतेक तो गार्डनला खाली घेऊन आलाय. सो मी जाते पटकन. बरंच झालं एका अर्थी की लवकर पॅकअप झालं, तिच्याकडे मला पटकन जाता येईल. चला जाते. बाय बाय जिगी. मला वाटलं हे बिल्डिंग खाली असतील, पण बिल्डिंग खाली नाही येत ते. कदाचित याराला काहीतरी खायचंय म्हणून ते बाहेर थांबलेत. त्याच्याकडे जाऊया. हॅलो, अरे बापरे, काय झालं माझ्या बाळाला? ताप आला? अरे बापरे, आणि त्यात आता बाहेरचं खाते तू. शेवपुरी <laughs> काय काय
काय खाते यारा?
बाळा, ते तेल ग. खा खा, ऑलरेडी तोंडात आहे. तिला काय आवडलंय का ते? या दीप्तीने तिला गेम शिकवलं ना, शेवपुरी पाणीपुरी.
काय बेटा?
हे बाई, शेव आवडतेच म्हणा तिला पहिल्यापासून.
निघालो होतो आम्ही घराकडे.
हम्म
मला म्हणते शेवपुरी पाणीपुरी खाऊ. <laughs> काय खाते बेटा?
झाली खाऊन? काय काय खेळली तू? स्लायडिंग आणि जुजू आहे आणखी हा बर.
गुड मॉर्निंग. आम्ही निघालो खाली जाय.
<laughs> गुड मॉर्निंग, आम्ही निघालो खाली जायला. <laughs> एवढा ताप नाहीये बाळाला माझ्या, नॉर्मल झाली आता थोडी औषध दिल्यामुळे ना.
नाही, ते औषध.
हम्म.
आम्ही निघालो खाली
खाली मिळाला
बाप्पा.
का बरं? पाणीपुरी खाऊ घातली म्हणून? अरे बापरे, आजकाल इतकं छान शिकली आहे ना ती. काही दिलं तिला, काही खाऊ घातलं, तिच्या मनासारखं केलं की thank you mummy, thank you papa, thank you यारा.
यारा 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 तू कशी म्हणते?
कशी म्हणत होती यारा?
अं, शेवपुरी पाणीपुरी खायची पप्पा?
<laughs> ती विचारते ते किती छान वाटतं ना. चला. अरे बापरे, मला आणि तुला स्वतःला घे. अरे बापरे, चला चला. हे काय रांगोळी आहे? हो चला चला चला, आता बस जाऊया घरात. नाही बघायचं नाही असं लिफ्ट मधनं. चला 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 खाली चला, घरात चला. हो लिफ्ट आली, चला चला. Daddy did a funny dance, what will I do? Daddy did a funny dance, what will I do? Daddy did a funny dance, what will I do? I laugh and chuckle and giggle. Ha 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 ha. इकडे इकडे माझ्याकडे. I laugh and chuckle and giggle. Daddy did a funny dance, what will I do? Daddy did a funny dance, what will I do? Daddy did a funny dance, what will I do? I laugh and chuckle and giggle. Bas. Head, shoulder, knees and toes. Last, huh? Head, shoulder, knees and toes, knees and toes. Head, shoulder, knees and toes, knees and toes, and eyes and ears and mouth and nose. Head, shoulder, knees and toes, knees and toes. नको बेटा, आज तू दमली थोडस ना, आराम कर. Daddy did funny. तू दमली ना बेटा, नको ना. Daddy did a funny dance, what will I do? Daddy did a funny dance. किती छान वाटतं ग, किती छान वाटतं तू कशी खेळते तू. चला आता फ्रेश होतो. मेकअप पण नाही काढला मी याराच्या घाईघाईत, पण ती थोडी आता. हो हो फनी डान्स आहे, फनी डान्स आहे. ब्लॉगला इथेच संपवते. आज खरं तर दीप्तीला पण सरप्राईज करायचं होतं, मला केक आणायचा होता. ती साधी दिसली पण नाही आज ब्लॉगमध्ये जिचा बर्थडे होता. बट एनिवे उद्या तिचा आपण केक कटिंग करूया, तिला सरप्राईज देऊया. आणि आता काय तिला विश केलंय मी, पण तुमच्या समोर विश नाही केलं ब्लॉगमध्ये. सो ठीक आहे, भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. बाय.